चलत या माझ्याकडे.
हे ना असं असं नाही हे होतं मला.
हं. हं.
इथलं इथला त्रास नाही मला, काहीच नाही इथला त्रास, फक्त इथला आहे अर्धा इथपर्यंत इथपर्यंत.
हं, हं. हं. चला चला, त्याच्यात चलून दाखवा.
हा, असं समजा मला त्रास.
हं. हं. टेकवता येत नाही ना टाच?
टाक मी टेकवली ना तर मग माझं दुखतं. हे बा असं आता आ बास.
हं.
अरे बापरे.
हं. या इथं बसा आता.
हा.
काय नाव तुमचं?
कमल गजानन कल्याणकर.
बरं, आपल्याला काय त्रास होता?
पायाचा टाच.
काय दुखत होतं? दाखवा कुठं दुखत होती.
इथं इथं
हां, हात लावून दाखवा. हां, आता दुखते का?
इथं दुखत. आता काहीच नाही.
किती वेळात कमी झालं?
पा दहा पंधरा मिनिटातच लगेच.
दहा पंधरा मिनटामध्ये. चालताना कसं चालत आलं दाखवा बरं.
काल चालतात ना का?
हं, दाखवा.
चालतात अशा
हां हां, चालून दाखवा.
अशी आणि आता अशी येते, अशी येते आता अशी.
हं, वापस चालून ते तिकडे चालून दाखवा. हां, चालून दाखवा व्यवस्थित. आता दुखतो का टाच?
नाही ना, काहीच नाही दुखू राहिलं. हे काय हे बघ, काहीच नाही.
हां,
हे काय?
गायब झालं का दुखणं?
हा, काहीच नाही.
किती वेळात बरं झालं?
हे बघ, काहीच नाही ना. हे बघ, दहा पंधरा मिनिटात.
किती वेळ हां किती वेळात बरं झालं?
हे बघ, हे बघ, हे बघ, काहीच नाही.
दहा पंधरा मिनटात बरं झालं. हां
हे बघा, हे बघ, हे बघ, अशी पण चालते.
हां,
काहीच नाही. टाचावरती चालते ना. हे काय? हे बघ,
किती वेळ लागला बरं व्हायला? दहा मिनटात झालं की नाही बरं?
काहीच नाही. हो, हे बघा.
दवाखान्यात यायला तुम्ही तीन वर्ष लावली आहे की नाही? <laughs>